नमस्कार, मी उन्मेष खंडाळे, my mahanagar live मध्ये आपलं स्वागत आहे. राज्यामध्ये सध्या सर्वाधिक चर्चेत असलेली मुख्यमंत्री माझी ladki bahin yojna ही सध्या सगळ्यात चर्चेत आहे. ही योजना महायुती सरकारला गेम चेंजर ठरेल अशी देखील शक्यता वर्तवली जाते. दर महिन्याला महिलांच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये या योजनेअंतर्गत दिले जात आहेत. आतापर्यंत दोन हप्ते दिले असून तिसऱ्या हप्त्याचं वितरण देखील आजपासून सुरू झालेलं आहे. मात्र मराठवाड्यातून या योजनेमध्ये घोटाळा केला जात असल्याची एक घटना समोर आलेली आहे. याआधी पश्चिम महाराष्ट्रामध्ये एका व्यक्तीने स्वतःच्या पत्नीच्याच नावे अनेक वेळा फॉर्म भरून काही हजार रुपये लाटल्याचं समोर आलेलं होतं. मात्र मराठवाड्यात महाघोटाळा केल्याचं समोर आलेलं आहे. नांदेड जिल्ह्यातील हदगाव तालुक्यामधील मनाठा या गावामध्ये काही व्यक्तींच्या आधार कार्डची खाडाखोड करण्यात आली आणि त्या आधारे लाखो रुपये लाडकी बहीण योजनेचे एका कम्प्युटर ऑपरेटरने, म्हणजेच हे फॉर्म भरणाऱ्या एका कॉमन सर्व्हिस सेंटरवरील ऑपरेटरने हे पैसे लाटल्याचं समोर आलेलं आहे. मनाठा या गावामध्ये काही महिलांनी अर्ज दाखल केले, मात्र ते अर्ज दाखल करत असताना कम्प्युटर चालकाने त्याच्या ओळखीतील काही लोकांचे आधार कार्ड आणि त्यांचे बँक पासबुक जमा करून घेतले आणि त्यांना रोजगार हमी योजनेचे पैसे तुमच्या खात्यावरती येणार आहेत असं सांगितलं गेलं. आणि जेव्हा या महिलांच्या नावाने पैसे आले, मात्र ते पैसे त्यांच्या खात्यावर न जाता या कम्प्युटर चालकाने ज्या नावाचे आधार कार्ड तिथे दिलेले होते आणि ज्या पासबुक बँक पासबुकचे नंबर दिलेले होते त्या खात्यावरती हे पैसे जमा झाले आणि त्यानंतर त्या ऑपरेटरने त्या लोकांना बोलावून घेऊन त्यांचे अंगठे घेऊन हे पैसे परस्पर उचलल्याचं समोर आलेलं आहे. मात्र हा घोटाळा समोर आला तो अलीम सलीम कादरी यांच्या मोबाईलवर आलेल्या एका मेसेजमुळे. यांच्या मोबाईलवरती लाडकी बहीण योजनेचा मेसेज आला आणि त्यांनी तात्काळ या कम्प्युटर ऑपरेटरला संपर्क केला. तेव्हा त्याने त्यांना सारवासारवीची उत्तरे देत यात काही होत नाही, तुमची कागदपत्र मी तुम्हाला परत करतो असं सांगितलं. मात्र ही गोष्ट लपून राहिली नाही आणि गावामध्ये वाऱ्यासारखी पसरली आणि त्यानंतर या योजनेमध्ये केवळ मनाठा गावातील अडतीस लोकांच्या नावाने त्याने अकाउंटवरती पैसे जमा केले आणि ते पैसे उचलल्याचं समोर आलं आणि त्यानंतर हा कम्प्युटर ऑपरेटर फरार झालेला आहे. त्यासोबतच बामणी फाटा या गावातून देखील त्याने अशाच पद्धतीने तेहतीस जणांच्या नावाने पैसे उचलल्याचं देखील समोर आलेलं आहे. आता ही समोर आलेली घटना आहे मनाठा गावातून अडतीस आणि बामणी फाटा येथील तेहतीस जणांच्या खात्यावरती पैसे जमा झाले, त्यांचे अंगठे घेऊन त्याने त्यांच्या खात्यावरील पैसे स्वतःकडे वळवून घेतले किंवा स्वतःच काढल्याचं समोर आलेलं आहे. ही रक्कम जवळपास तीन लाखांच्या वरती जाते.
मात्र यामध्ये आणखी मोठा घोटाळा केला असण्याची शक्यता नाकारता येत नाहीये आणि त्यामुळेच नांदेडचे जिल्हाधिकारी अभिजीत राऊत यांनी या सगळ्या प्रकरणाचे चौकशीचे आदेश दिलेले आहेत. तहसीलदारांना या प्रकरणात चौकशी करण्याचे आदेश दिलेले आहेत. त्यासोबतच पोलीस यंत्रणेने देखील या संबंधीची चौकशी करावी असं अभिजीत राऊत यांनी सांगितलेलं आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये दिले जात आहेत. या योजनेअंतर्गत आतापर्यंत दोन हप्ते आलेले असून आता तिसरा हप्ता देखील सुरू झालेला आहे. मुख्यमंत्री ladki bahin yojana ही महिलांना सक्षम करण्यासाठी आहे. मात्र या योजनेचा लाभ आता अशा पद्धतीनं काही भलतेच लोक घेत असल्याचा आरोप सुप्रिया सुळे यांनी केला आहे. त्यांनी ट्विट करून या संबंधी चौकशी करण्याची आणि दोषींवरती कारवाई करण्याची मागणी केलेली आहे. या संबंधीचं त्यांनी मुख्यमंत्र्यांना देखील विनंती केलेली आहे. आता या प्रकरणामध्ये नेमकं किती जण अडकलेले आहेत, एकटा तो ऑपरेटर या प्रकरणामध्ये आहे की त्याची काही मोठी टोळी आहे आणि त्या त्यामार्फत त्याने अनेक गावांमध्ये तर असा हा घोटाळा केलेला नाही ना, याची चौकशी झाली पाहिजे अशी मागणी समोर येते.
महिलांची आम्हाला जी प्राथमिक स्वरूपात माहिती मिळाली आहे त्या अकाउंट महिलांचे नाहीये. नावं जी त्यांनी फॉर्म भरलेले आहेत ते महिलांच्या नावावर त्यांनी या अकाउंट वेगळे आहेत आणि आधार कार्ड वेगळे आहेत. त्याच्यामुळे तशा पद्धतीचं प्रातिनिधिक स्वरूपात आलेलं आहे. त्याची सविस्तर चौकशी झाल्यानंतर जी काही आहे ती करण्यात येईल. त्याच्यामुळे नावं फक्त महिलांची आहेत. आम्ही हे पण आज तिथं सूचना दिलेल्या आहेत की ज्या महिलांची नावं वापरण्यात आलेली आहेत फॉर्म भरण्यामध्ये त्यांना आधी या योजनेमध्ये, या लाडकी बहीण योजनेमध्ये आणि त्यांनी त्यांचा रेग्युलर अर्ज भरलेला आहे का, त्याला कुठलं अकाउंट दिलेलं आहे, त्याला कुठलं आधार कार्ड आहे, तर या संदर्भातली पण शहानिशा निश्चितपणाने चौकशीमध्ये.
अशाच माहितीपूर्ण घटना आणि बातम्यांसाठी माय महानगर डॉट कॉम ला व्हिजिट करा. त्यासोबतच my mahanagar live या आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.